बाबा गेले ना?
हा.
बाबांचा पैसे मला आणायचंय का नाही?
हा, बाबांचा प्रश्न आहे. मी आणील का नाही तो माझा प्रश्न आहे. काय बाळा?
हो.
मग हा कोण म्हणणार नाही नाही आणणार म्हणून?
तुम्हाला आणायचंय ना मला?
हो.
आता त्याला आणायचीच नाही आपण एक सुद्धा बॅग.
हा.
नाही आणायचं का मग उठ इकडून. काय लागायला काय लागलं?
ए,
नाही. आता बघा.
आता बघा, म्हणजे तू पहिलं मारले. तू का मारतो तुला? दम तर देतो. तू दम नाही देत का त्याला? ती लाल बॅग देऊन टाक.
मी नाही आणणार आता.
का बरं? लाल बॅग दे ना तिला. तुझी आहे का त्याची?
माझी आहे ती.
तुझ्या शाळेतली दिली तुला?
हो.
मग दहा झाले ना, दहा बारीक त्याला बॅग नाही आली नाही ना काही बाळा.
मी नाही आता देणार.
तुझा भाऊ आहे ना? तुझा भाऊ आहे ना तो?
आता नाही आहे माझा तो भाऊ.
तुझा नाही आहे?
नाही.
का बरं?
आता फक्त माझाच आहे आणि भाऊ.
आणि मी एकटाच आहे का भाऊ तुझा?
हो.
आणि आदू?
नाही.
आदू दादा आहे ना?
नाही.
आदू दादा आहे बाळा तुझा, असं काय करते?
मी नाही आहे त्याची बहीण.
का बरं? कशामुळं नाही?
मी फक्त अन्वितची बहीण.
नाही, आदू दादाची का नाही?
मी नाही आहे त्याची.
का पण मला कळेल का काय झाले? हा, कशामुळं?
तो का नाही मला इथं बसून देत मग?
कुठं?
इथं बेडवर.
तू बसली ना आता बेडवरच.
तुम्हाला छोटी जागा देते, मोठी लय दुखत आहे.
का रे, मोठे जागा देत नाही?
मला छोटी जागा भेटती. इक्वल करण्यासाठी मग तिला चेअरमध्ये बसवा ना.
नाही लागायचं ते मध्ये.
नको बसू.
तू चपाती खाली का दीदी?
काय?
आजू चप आपल्या दीदी चपाती खाली?
भाकर खाल्ली.
तू बनवलेली कशी होती?
मागाशीच खाल्ली.
मग अशीच खाली.